हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. कालचा व्हिडिओ आला नाही कारण दिवसभर ना मार्केटमध्येच गेला, त्यामुळे फारसं शूटही करता आलं नाही. पण रात्री मात्र मी लाडू वगैरे केलेत. सो ते सर्वात आधी जे आहे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच इथे ॲड करते आणि त्यानंतर जे आहे मकर संक्रांतीच्या दिवशीचा जो व्लॉग आहे तो शेअर करते. सो रात्रीचे 9 वाजता जे आहे मी लाडू बनवायला बसलेली, कारण तेच की दिवसभर मार्केटमध्ये गेला, तिकडनं आलं दिवाबत्ती, पुन्हा स्वयंपाक वगैरे, जेवण, भांडी वगैरे त्यात गेला. 9 वाजता मुलं वगैरे झोपलीत, आरोहीचे पप्पा जेवण करून फिरायला गेलेत आणि तेव्हा जे आहेत मी मस्त 1 किलो जे आहे इथे तीळ छान भाजून घेतलेत अगदी कमी आचेवर. त्यानंतर गूळ घेतला, गूळ ना असा बारीक चाकूनेच आधी कट करून घेतला आणि त्यानंतर बघा आता लाडू जे बनवते आहे ना अगदी पारंपरिक पद्धतीने जे आधीपासून पाहत आलेली आहे, अगदी इझी असे लाडू मी बनवत आहे. अर्धा किलो तीळ आणि 1 पावपेक्षा थोडा जास्त जे गूळ आहे तो मी आता मिक्सरमधनं आधी म्हणजे बारीक वाटून घेणार आहे. बघा, असं वाटून घेतल्यापेक्षा तुम्ही जो खलबत्ता असतो ना त्यात जर हे तिळगुळ असं एकसोबत कुटलं ना त्याची चव काही वेगळीच येते. पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो आणि आज तर माझ्याकडे अजिबातच तेवढा वेळ नाही आहे. सो मिक्सर हेच ऑप्शन आपल्याकडे बेस्ट ठरतं. सो मी ही मिक्सरमधनंच जे आहे हे वाटून घेत आहे. पण ना तुम्ही खलबत्त्यात कुटून घ्याल ना तेव्हा आपण कुटताना काय होतं, हळूहळू कुटताना तिळाचं तेल रिलीज व्हायला लागतं आणि त्या तेलात मग ते तीळ आणि गूळ आणि ते सर्व ना इतकं छान म्हणजे होऊन जातं ना, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, पण त्याची चव ना फार वेगळी असते कुटलेल्या तिळगुळाची. आपण मिक्सरमधनं फिरवून घेतलेल्या तिळगुळापेक्षा कितीतरी पट छान चव असते, म्हणजे त्याची सर हे मिक्सरच्या तिळगुळाला येणंच नाही. आणि आई पण माझी नेहमी म्हणजे मिक्सरमधनंच जे आहे तिळगुळ वाटून बनवून घ्यायची. पण एकदा ना माझी आजी घेऊन आलेली होती गावावरनं तिळगुळ आणि ते इतके छान लागलेत ना, म्हणजे त्याची चव मी अजूनही विसरलेली नाही. खरंच मस्तच लागतात. आणि तसंही म्हणजे एखाद्याच्या हातालाही खूप चव असते म्हणतात. आणि माझ्या आजीच्या हातचे असे बरेच पदार्थ आहेत का त्याची चव मला म्हणजे इतर कुठेच तशी चव चाखायला मिळालीच नाही. जसं हे तिळगुळ आणि आंबूस घाऱ्या म्हणून एक आहे डिश, ते पण माझी आजी अप्रतिम बनवायची. चला आता बोलता बोलता इथे बघा मी मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि माझे लाडूही बनवून तयार झालेत. या पद्धतीने लाडू ना म्हणजे खूपच लवकर बनतात.
काय तर मला फक्त 15 मिनटं लागले असतील. तीळ भाजायचे, मिक्सरमधनं वाटायचं आणि सरळ लाडू बांधून घ्यायचे. आणि गूळ कसं थोडासा चिकट असतो, त्यामुळे लाडूही पटपटपट बांधल्या जातात. चला तर अगदी 15 मिनटात माझे लाडू बनवून तयार आहेत. पहिला लाडू देवाला देते, कारण एकदा का लाडू बनले ना मुलं लगेच खायला मागतात, मग ते उष्टे होतात. म्हणून मी काहीही बनवलं की पहिलं देवाला देऊन देत असते आणि मग सर्वजण खायला मोकळे. सो हे लाडू माझे बनवून झालेत आणि इथे दुसऱ्या प्रकारचे लाडू बनवायची माझी प्रिपरेशन चालूच आहे. देवाला लाडू दिलेत, आता तुम्हीही या लाडू खायला. tilgul घ्या, गोल गोड गोड बोला, म्हणजेच गोड गोड कमेंट्स करा. चला तर आता जवळपास 9:30 वाजलेत आणि मला आणखी एका प्रकारचे लाडू करायचे आहेत. इथे मी अर्धा किलो आधी तीळ भाजून घेतलेत, त्यानंतर एक पावच्या जवळपास शेंगदाणे होते ते भाजलेत आणि अर्धवट जे आहे मिक्सरमधनं फिरवून घेतलेत. आणि हे लाडू ना मला जे गुळाचा पाक करून बनवत असतात ना तशा प्रकारचे लाडू बनवायचे आहेत. सो त्यासाठी मी छान अर्धा किलो इथे गूळ घेतलेला आहे. म्हणजे जेवढं तीळ आणि हे असतं ना तेवढंच गूळ घ्यावा लागतो. इथे कढईमध्ये मी छान 3-4 चम्मच साजूक तूप घातलं आणि त्यामध्ये आता जो आहे पूर्ण गूळ घालायचा आणि त्याचा मस्त पाक करून घ्यायचा आहे. गूळ लगेच वितळतो तसा, पण हा पाक न म्हणजे पाकावर जे आहे लाडू डिपेंड्स असतात. पाक जर व्यवस्थित शिजला नाही तर लाडू कडक होऊ शकतात, चिकट होऊ शकतात, असे बरेच प्रकार आहेत. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं पूर्ण दिवस मार्केटमध्ये गेला, त्यामुळे ना पाठ, कंबर, पाय सर्व एक झालं होतं. मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तरी चेहऱ्यावर स्माईल होती माझ्या, कारण फ्रेश होती मी. कारण जेव्हा मी बिझी असते ना तेव्हा मी फ्रेशच असते, खूप छान फील करत असते. आणि तसंही हसऱ्या चेहऱ्याने आपण जेव्हा स्वयंपाक किंवा काहीही बनवतो ना तेव्हा त्याची चव आपोआपच 10 पटीने वाढलेली असते. आता इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे, सोबत पाकही माझा छान शिजत आलेला आहे. आता पाक तयार झालेला आहे का नाही हे कसं चेक करायचं, एका वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडासा पाक टाकायचा, तो हाताला चिपकला नाही, त्याची अशी छान कडक गोळी बनत आली की समजायचा आपला पाक शिजला. जास्तही शिजवायचा नाही, नाहीतर मग तो कडक होऊन जातो जास्तच. सो त्यामध्ये मी आता आधी गॅस बंद केला, तीळ घातले, ते मिश्रण छान मिक्स केलं आणि एका मोठ्या पातेल्यात जे आहे मी असं गरम पाणी घेतलं, कारण बघा हे लाडू वळता वळताना जर मिश्रण थंड होत आलं की मग पुढले लाडू जे आहेत वळल्या जातच नाहीत, कडक होऊन जातात. सो त्यासाठी खाली पातेल्यात असं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे भांडं ठेवायचं, म्हणजे ना ते मिश्रण गरमच राहतं आणि लाडू वळणं जरा इझी होऊन जातं. पण हे लाडू वळणं म्हणजे दिसतं तितकंही सोपं नाही बरं का, हात मस्त पोळतात. त्यासाठी आधीच वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं, थंड म्हणते आहे मी, हाताला लावायचं आणि नंतर जे आहे लाडू वळायचे. आणि हे सर्व चटके वगैरे खाऊन जे बनलेले लाडू आहेत ना याची टेस्ट ना जरा वेगळीच असते, मला फार आवडते. आणि हा सर्व जो खटाटोप तुम्हाला दिसत आहे ना हा फक्त माझ्या एकटीसाठी आहे, कारण अशा प्रकारचे लाडू फक्त मला आवडतात आणि मी करते, कारण मला आवडतात ना, सर्वांसाठी सर्व काही करतो. सो माझ्या आवडीचंही मी करत असते.
चला तर आता लाडू झालेत माझे बांधून, पण बघा कढईला आजूबाजूला जे लागलेलं असतं ना ते मात्र वाया जायची भीती असते. सो त्यासाठी कढई पुन्हा गॅसवर ठेवायची. थोडं गरम झालं ना गूळ पुन्हा वितळतो, नरम पडतो, पुन्हा त्याचे लाडू करायचे. म्हणजे थोडंसंही जे आहे वाया जाऊ द्यायचं नाही. चला दोन्ही प्रकारचे लाडू आता माझे बनवून तयार आहेत आणि मी तुम्हाला भेटते आता डायरेक्ट संक्रांतीच्या दिवशी. सो ही आहे संक्रांतीची सकाळ. सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आता संक्रांत आली आहे, थंडी हळूहळू कमी व्हायला पाहिजे, तर थंडी चांगलीच वाढलेली आहे. मला ना म्हणजे रुटीन कसा आवडतो, रोज सकाळी उठायचं, छान आधी बाहेरचं झाडायचं, पुसायचं, रांगोळी काढायची, नंतर आंघोळ आणि नंतर इतर कामं. पण रोज ना ते शक्यच होत नाही, कारण मुलांच्या शाळा असतात, टिफिन असतात. मग आधी आंघोळ केली की सरळ स्वयंपाकाला लागावं लागतं, हे क्लिनिंग वगैरे राहूनच जातं. पण हे सर्व ना उलटंसुलटंच होतं असं वाटतं. आधी सर्व क्लीन केलं, घर फ्रेश केलं ना आपला दिवस फार चांगला जातो. पण दररोजच्या धावपळीत ते काही होत नाही. पण सणासुदीला मुलांना जेव्हा अशी सुट्टी असते ना तेव्हा मात्र म्हणजे माझ्या मनासारखा माझा रुटीन असतो. उठल्या उठल्या आधी मी सर्व बाहेरचं क्लीन करते आणि त्यानंतर घरातही जर पसारा वगैरे असेल तर तो आवरते. म्हणजे रात्री जर आवरून ठेवलेला नसेल तर, नाहीतर रात्रीच जे आहे पूर्ण पसारा मी आवरून ठेवत असते. त्यानंतर पुन्हा तेच आपलं झटक झाटक झाडायचं, पुसायचं आणि असा रुटीन असल्यानं खरंच घर खूप फ्रेश राहतं. आणि सकाळ अशी फ्रेश झाली की पूर्ण दिवसही मग फ्रेशच होतो. सो आज संक्रांतीची सकाळ माझं बाहेरचं सर्व आवरून झालं, त्यानंतर घरही पूर्ण नीटनेटकं केलं, झाडून घेतलं, पुसून घेतलं. फक्त बेडरूम तेवढी मी सोडून देत असते, कारण मुलं सुट्टीच्या दिवशी बराच वेळपर्यंत झोपतात. पण इतर जे आहे माझी किचन, हॉल आणि बाहेरचा पोर्च वगैरे ना सर्व आता पूर्णतः क्लीन झालेलं आहे. आणि त्यानंतर लगेचच जे आहे मी रांगोळी काढायला बसली. रांगोळी काढायला ना मला खरंच फार आवडते, पण आता रोज सकाळी मुलांच्या टिफिनची धावपळ असते, त्यामुळे रांगोळी काढणं होत नाही. आणि एकदा का वेळ निघून गेला ना मग रांगोळी काढावीशी वाटतही नाही. सो त्यामुळे फक्त सणासुदीलाच मी रांगोळी काढते. आणि आज रांगोळी काढताना मला म्हणजे आरू, पिहू, मोक्ष, अश्विनी सर्वच सोबतीला होते. मस्त गप्पा गोष्टी करत करत जे आहे आजची रांगोळी काढली. बघा कशी वाटली रांगोळी मला कमेंट करून नक्की सांगा. संक्रांतीच्या दिवशी पाण्यामध्ये तीळ मिसळून आंघोळ करणं शुभ मानलं जातं. पण मी काय करत असते बघा, छान थोडेसे तीळ मिक्सरमधनं वाटून घेते आणि त्यामध्ये जे आहे थोडीशी दुधाची साय घालते आणि त्याने आंघोळ करते. बघा हिवाळाभर जे आहे आपली स्किन चांगलीच टॅन झालेली असते, ड्राय झालेली असते, अशी कडक कडकशी वाटते.
तिळाने काय होते, संपूर्ण सॉफ्ट स्मूथ मॉइश्चराईज होतेच, सोबत जी काही डेड स्किन असेल, जो काही काळवंडलेपणा असेल तो सर्व सर्व निघून जातो. सोबत दुधाची साय असते ती सुद्धा स्किन छान शायनी आणि सॉफ्ट करायला मदत करते. चला आता मी आंघोळ करून घेते. संक्रांतीला आपल्याकडे म्हणजे सर्वच जणी जे आहे नवीन साड्या घेतात, कारण संक्रांतीची जी sugad puja असते ती नवीन कोरी साडी नेसूनच करावी अशी मान्यता आहे. पण माझ्याकडे ही साडी होती, म्हणजे नवीन नसली तरी कोरी आहे, म्हणजे 1-1.5 वर्ष झाली माझ्याकडे आहे ही, पण अजूनही नेसलेली नव्हती. सो ही साडी मी नेसलेली आहे. आणि मला असं वाटत होतं की मला ना डार्क कलर फार आवडतात, लाईट कलर माझ्यावर एवढे उठून दिसणार नाही, पण ही साडी नेसले ना तेव्हा म्हणजे कळलं मला नाही हाही कलर माझ्यावर उठून दिसतो. सो त्यामुळे ही साडी आजपासून माझी फेवरेट झाली. खूप मस्त साडी नेसल्या गेली ही अगदी कमी वेळेत आणि दिसतही छान होती. आणि बांगड्या म्हटलं तर मला कोणतीही पूजा असू द्यात हिरव्याच बांगड्या घालायला आवडतात. आणि बघा असं आहे पूर्ण या साडीचा लुक. चला आता पटपट पूजा करायला लागते. संक्रांतीच्या दिवशी गाईची पूजा करत असते, सो त्यासाठी मी हे छान पूजेचं ताट काढलं. गाईसाठी नैवेद्य आहे इथे बाजरीची भाकर, खिचडी, tilgul वगैरे. आणि आमच्या इथे एक दादा गाय घेऊन आले होते आणि ते प्रत्येकाला म्हणजे दार ठोठवून सांगायला आले की मी गाय घेऊन आलो. सो म्हटलं बरंच झालं चला. तर इथे मी गाईची पूजा करून घेतली. सर्वात आधी तर गाईच्या पायावर पाणी वगैरे टाकलं आणि गाईला ना म्हणजे जेवायचीच जास्त घाई होती, तिला पूजेचं वगैरे काही नव्हतं. आधी मला खायला दे बाई असं तिचं म्हणणं होतं. सो सर्वात आधी तिला तो नैवेद्य दिला आणि त्यानंतर जे आहे मी पूजा केली. थोडी भीतीही वाटत होती कारण गाय सरळ अंगावरच येत होती. दरवर्षीच मी अशी गायीची पूजा करते असं काहीही नाही, जर कोणी आलंच बिल्डिंगच्या खाली गाय घेऊन तरच जे आहे पूजा करायला मिळते. कधी तर म्हणजे गाय आली तरी जर लक्ष नसलं किंवा दिसली नाही तर पूजा होतच नाही. पण आज छान झालं, दादांनी स्वतः येऊन दार ठोठावलं की आम्ही गाय घेऊन आलो म्हणून पूजा करता आली. आणि चला आता गाईची पूजा झाली, आता मला sugad puja इथे करायची आहे. sugad puja करण्याआधी सर्वात आधी बघा मी अशी रांगोळी काढून घेत असते. त्यानंतर छान पाट मांडते, त्यावर वस्त्र ठेवते. आणि कोणतीही पूजा असली ना सर्वात आधी दीपप्रज्वलन करायचं असतं, दिव्याची पूजा करायची असते. आणि त्यानंतर आपले प्रथम देवता म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना करायची असते. कुणी ना डायरेक्ट विड्याच्या पानावर आपली गणपतीची जी मूर्ती असते पितळेची ती ठेवतात आणि त्याची पूजा करतात. पण आम्ही जो सुपारीचा गणपती असतो ना त्याचीच पूजा करत असतो. सो तेच जे आहे मी इथे स्थापन केले. त्यानंतर तांदळाची रास केली, त्यावर जे सुगड आणले होते ते त्याला धागा बांधला आणि ते ठेवलेत. हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली, त्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू टाकलं. त्यानंतर गहू, तांदूळ, पांढरे तीळ आणि जे काही भाज्या असतात म्हणजे ऊस, पोपटी, वाल, हरभरा, वटाणा, पुन्हा बोरं वगैरे, म्हणजे जे काही पूजेसाठी महत्त्वाचे असतात ते सर्व अर्पण केलेत, tilgul अर्पण केलेत आणि त्यावरनं आमच्याकडे असं झाकून ठेवतात कोऱ्या कपड्याने. सो मीही इथे माझ्याकडे ब्लाऊज पीस होतं कोरं, त्याने झाकून घेतली आणि त्यानंतर tilgul आणि हलव्याचा प्रसाद दाखवला. संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे असं मुगाच्या खिचडीचा प्रसाद नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. सो मीही छान खिचडी केली मुगाची, त्यावर तुपाची धार आणि गूळ टाकून जो आहे प्रसाद नैवेद्य देवाला अर्पण केला आणि अशी माझी जी आहे sugad puja इथे झालेली आहे. बऱ्याच भागामध्ये 5 सुगड ठेवून त्यांची पूजा करतात, पण आमच्याकडे 2च सुगड ठेवून पूजा करतात. सो मी त्याच प्रकारे करते. मला पूजा छान झाली आणि आता इथे मी पुरणाची डाळ लावत आहे. अगदी सोप्या पद्धतीने जे आहे मी पुरण बनवत असते. एक ग्लास जे आहे मी हरभऱ्याची डाळ धुवून छान आधी शिजवून घेतली, त्यामध्ये तेवढीच म्हणजे एकच ग्लास साखर घातली, एक चम्मच मस्त जे आहे विलायचीची पूड घातली आणि बघा ही चाळणी आहे ना, या चाळणीने पुरण बनवणं अगदी इझी होतं. आधी मला पुरण बनवायचा खरंच कंटाळा यायचा, म्हणजे डाळ शिजवा, ते पुन्हा साखर टाकून शिजवा, मग ते वाटा किंवा म्हणजे बरेचसे ते पुरण यंत्राने तर फार कंटाळा यायचा. पण जेव्हापासून ही चाळणी माझ्याकडे आली ना, हिने पुरण करायला ना खरंच खूपच इझी झालेलं आहे आणि म्हणजे काही वाटत नाही आता पुरणाच्या पोळ्या. म्हणजे आधी खूप टेन्शन यायचं मला पुरणाच्या पोळ्या बनवायचं आणि एवढ्याशा जमायच्या नाही, पण आत्ता बघा माझी पुरणाची पोळीही काय मस्त टम्म फुगते आणि अशी पोळी जमली ना तर अगदी मस्त सुगरण असल्याचा फील येतो. म्हणजे जोक पार्ट, पण खरंच मला अशी पुरणाची पोळी अशी टम्म फुगलेली जमली ना, मी खूप हॅपी असते. आणि त्याचाच तो तुम्ही बघितला आता मस्त हॅपी डान्स. चला पुरणाच्या पोळ्या आधी बनवून घेतल्या, त्यानंतर इकडे मी मस्त कढी बनवून घेतली, सोबत भजे आणि भाजीही माझी बनवणं सुरू आहे. आता सणाचा स्वयंपाक म्हणजे पटपटपट आवरावा लागतो, कारण पूजेमध्ये वगैरे भरपूर वेळ गेलेला असतो आणि मग हा एवढा सर्व स्वयंपाक करायचा, घरचे तात्काळात बसलेले असतात. सो पटपटपट मी इथे स्वयंपाक आवरून घेतला. छान पातोळीची भाजी केली, कढी केली, भजे केलेत, पापड वगैरे तळलेत आणि चला आता देवाला सर्वात आधी नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर जे आहे आम्ही सर्वजण मस्त जेवून घेतो. जेवण वगैरे केल्यानंतर भांडी वगैरे घासली, सर्व आवरलं आणि आता आम्ही आलेलो आहोत छतावर पतंग उडवण्यासाठी. आणि बघा किती लांब गेलेली आहे आमची पतंग की डोळ्यांनी दिसतही नाही आहे. आणि खरं सांगू का, ही पतंग काही आम्ही उडवलेली नाही, आमच्याच बिल्डिंगचे एक दादा आहेत, त्यांनी ती पतंग आम्हाला छान आकाशात म्हणजे उडवून दिली. आणि एकदा का ती पतंग आकाशात म्हणजे उडायला लागली ना, मग टेन्शन नसतं, मग काय फक्त छान त्याला ढील द्यायची किंवा मग मागे खेचायचं असतं. सो आम्ही बऱ्याच वेळपर्यंत पतंग उडवली आणि बघितलंच तुम्ही त्या दादांनी किती काही म्हणजे साहित्य होतं त्यांचं, पतंगीसोबत ते दिवे वगैरेही सोडत होते. सो बऱ्याच वेळपर्यंत आम्ही ते सर्व एन्जॉय केलं आणि त्यानंतर आमची इथे पतंग उडवण्याची जी आहे म्हणजे प्रयत्न चालूच होते, पण आमच्याने काही अशी उडतच नव्हती.
सो चला आता आम्ही मस्त आमची पतंग एन्जॉय करतो आणि आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला प्लीज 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 कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.